आदेश व सुचित्रा बांदेकर यांना मराठी कला विश्वातील आदर्श जोडी म्हणून ओळखलं जातं. त्यांचा लेक अभिनेता व निर्माता Soham Bandekar हा कायमच विविध कारणामुळे चर्चेत असतो. काही वर्षांपूर्वी सोहमने आपल्या आईबाबांच्या पावलावर पाऊल टाकत कला विश्वात पदार्पण केलं आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील नवे लक्ष या मालिकेतून तो छोट्या पडद्यावर झळकला. त्याबरोबरच सोहमने बाईपण भारी देवा या चित्रपटात पाहुण्या कलाकाराची भूमिका साकारली होती. सोहमच्या लग्नाबद्दल त्याचे चाहते कायमच उत्सुक असतात. त्याला आस्मी सेक्शनमध्ये अनेकदा लग्नासंदर्भात प्रश्न विचारतात. याशिवाय आदेश व सुचित्रा बांदेकर यांना सुद्धा अनेक मुलाखतीमध्ये सोहमचं लग्न कधी करणार, होणारी सून तुम्हाला कशी पाहिजे असे प्रश्न विचारले जातात. सोहमची होणारी पत्नी कोण असेल हे जाणून घेण्यासाठी त्याचे चाहते प्रचंड उत्सुक आहेत. याबाबतची मोठी अपडेट सध्या सर्वत्र व्हायरल होत आहे. येड लागलं प्रेमाचं फेम अभिनेत्री पूजा बिरारी बांदेकरांची सून होणार अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगल्या आहेत. मात्र या वृत्ताला अद्याप बांदेकर कुटुंबियांनी दुजोरा दिलेला नाही अथवा याबाबत कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. या केवळ चर्चा आहेत. याशिवाय सोहमने सुद्धा लग्नाबाबतची कोणतीही माहिती दिलेली नाही. त्यामुळे या वृत्ताची सत्यता बांदेकर किंवा पूजाने प्रतिक्रिया दिल्यावर स्पष्ट होईल. राजश्री मराठीने शेअर केलेल्या पोस्टवर पूजा व सोहमच्या चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर काही युजर्सने हे खरं आहे का असा प्रश्न देखील विचारला आहे. तर Soham Bandekar आणि पूजा बिरारी यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.